हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा थंबनेल बघून तुम्हा सगळ्यांना कळलं असेल की आजचा माझा हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मागच्या ज्या काही व्हिडिओमध्ये मी ज्या अळूवड्या बनवल्या होत्या तर तेव्हा सांगितलं होतं की मी माझ्या मावशीकडनं अळूची पाने आणि त्याचबरोबर अळूचे कंद आणले होते आणि त्याची मी छोटीशी बागसुद्धा लावली. तर ती मी कशी लावली, कुठे लावली, कशात लावली, तर ते सगळं मी आज तुमच्यावर शेअर करणार आहे आणि कोणतं मी खत यूज करते माझ्या झाडांसाठी तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्यासारख्या खूप साऱ्या अशा माझ्या मैत्रिणी आहेत ज्या सिटीत राहतात, त्यांना खूप झाडं लावूशी वाटतात आणि फक्त माती नसल्यामुळे त्या काही लावू शकत नाही. तर अशा माझ्या भरपूर मैत्रिणी आहेत, कारण सिटीमध्ये माती भेटणं हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. आता माझ्या घराच्या मागे फ्लॅटच्या मागेच थोडी शेती आहे, तिथं माती वगैरे आहे, पण तिथे जाणार कोणी बोललं तर अशा भरपूर गोष्टी होतात. तर खूप माती आहे आणि आता सध्या पावसामुळे सगळीकडे ग्रीन ग्रीनच आहेत आणि म्हणून काही मी तिथं गेली नाही. पण माती नव्हती, त्यामुळे ना ही झाडं जी काही आहेत ना तर ती पिवळी पडून गेली. आणल्यानंतर मी 3-4 दिवसानंतर ही झाडं लावायला घेतली. ते पण कारण काय झालं की सगळी पानं पिवळी पडायला लागली. मग म्हटलं नको, खराब होऊन जाईल, एवढं आणलेत आणि छान लावावीत. आणि जेवढी माझ्याकडे माती होती ना तर मग त्यात लावून दिले आणि अजून जेव्हा माती आणेल तर पूर्ण टब भरून मी माती त्यात टाकेल, म्हणजे छान पसरतील मुळ्या पण इकडे, मुळ्यासुद्धा अशा छान पसरतील. आणि मला सगळेजण बोलले की ते ह्या एवढ्याच टपात नाही तर ते खूप वाढत वाढत जाईल. तर बघू जसे जसे वाढतील तसे तसं मग दुसऱ्या टपामध्ये किंवा मग खाली वगैरे कुणाला तरी देऊन टाकेल मी ते कंद. आणि बघा तर खूप साऱ्या अशा मुळ्या ह्या वरतीच राहिलेल्या आहेत, पण मी खूप लवकर माती ही आणून त्यात टाकणार आहे. असे छान मी आळूचे सगळे कंद लावून घेतले, त्याला थोडंसं पाणी टाकणार आहे आणि थोडंसं खत पण टाकणार आहे. आणि माझ्याकडे खूप काही अशी भरपूर झाडं नाही आहेत, माझ्याकडे जवळपास सगळी ना शोचीच झाडं आहेत. तर शोची झाडं का लावले ना त्याचं पण मी कारण तुम्हाला पुढं सांगते. आता आहे ना इथे मी माती आणली होती. माती म्हणजे ना सध्या पाऊस चालू आहे तर सगळीकडे चिखल, तर मग असा चिखल चिखलच होता, पण घेऊन आली, पाणी टाकलं की म्हटलं माती स्प्रेड होऊनच जाईल. तर मग मी घेऊन आली, कारण मग खराब नको व्हायला झाड. आणि कसं आहे ना, एकदा जर झाडं लावली ना आणि ती जर खराब झाली ना, सगळा मूड निघून जातो.
तर मी जेव्हा जुन्या फ्लॅटवर राहायची तर तिथं मी ना जाईजुईचं, कधी जास्वंद, कधी गुलाब आणि वेगवेगळे गुलाब हे घेऊन यायची. तर ते ना सुरुवात जेव्हा नर्सरीतून आणले का मग 15 महिनाभर आहे ना अशी छान राहायची, त्याला फुलं वगैरे यायचे, असे टवटवीत राहायचे आणि हळूहळू आहे ना ते सुकत चालायचे. त्याची जी काही पानं आहे ती गळून जायची आणि मग तेव्हापासून ठरवलं की आपण आहे ना आता फुलांची झाडंच लावायची नाही, शोची लावायची किंवा दुसरं कढीपत्ता असो किंवा लाजाळू वगैरे ही अशी झाडं लावायची. आणि मग तसंच मी आता करते. आणि त्यानंतर हे जे काही वर्मी कंपोस्ट खत आहे तर ते खूप छान आहे. ते मी जिथनं झाडं वगैरे घेते तर त्याच काकांकडनं आणलेलं आहे. तर छान आहे. सगळ्या झाडांना मी हेच खत टाकते. कारण जेव्हा आपण एखादं झाड लावतो ना तर आपण खूप मनापासून प्रेमाने त्याला लावतो, त्याला पाणी देत असतो, पाणी देतो, छान त्याला खत टाकतो, त्याची काळजी घेतो आणि ते खराब झालं सगळा मूड निघतो. आणि मला तर खूप आवडतात झाडं लावायला. आणि आता अशी माझी सगळी अळूची जी काही बाग आहे छोटीशी माझी टपातली, तर त्यात मी छान अशी मातीही टाकून घेतली. आणि पुन्हा मला कधी जेव्हा चान्स भेटेल ना माती आणण्याचा, तर मी ना आता ठरवले खूप सारी माती ही मी घरी घेऊन येणार आहे. आणि जसजशी मला वाटलं की आज हे झाड लावायचं किंवा कधीतरी वाटतंच, तर मग तेव्हा मी ती यूज करेल. आणि आता एक्स्ट्राची माती ही घरात आणून ठेवणार आहे मी. आणि या टपाला मी 5 असे होल पाडून घेतलेले आहेत. स्क्रू ड्रायव्हर होता तो थोडासा गरम होऊन दिला आणि मग त्याने टपाला छान होल पाडून घेतले. तुम्ही बघत असाल जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते सगळं निघून जातं. आणि त्या टपासाठी मी आता एक स्टँडसुद्धा घेणार आहे. कारण जो आता सध्या तरी मी त्याला आहे ना चौरंगावर ठेवला आहे, पण चौरंग पाण्याने खराब होऊन जाईल. तर मी लवकरात लवकर त्याच्यासाठी एक स्टँड हा नक्की घेऊन येणार आहे. आणि छान अशी माझ्या अळूच्या बागेची मी काळजी घेत राहणार आहे. जसे ते मोठे होतील तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईल. आणि आता माझ्याकडे कोणती कोणती झाडं आहेत तर ती दाखवते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे जास्तीत जास्त हे शोचेच प्लांट आहेत. जरी शोचे असले तरीही ते हायेस्ट प्रमाणामध्ये ऑक्सिजन लेवल ही वाढवतात. सगळे जे काही प्लांट आहे माझे तर ते ऑक्सिजन लेवल वाढवणारेच प्लांट आहे. जो काही घरामध्ये जो काही कार्बन डायऑक्साईड असतो तर तो शोषून घेऊन जी काही घरामधली हवा आहे तर ती शुद्ध करतात ही सगळी माझी झाडं. तर जेव्हा कोरोनाने थैमान घातलं होतं, जी काही पहिली आणि सगळ्यात मोठं म्हणजे दुसरी लाट होती ती खूप भयानक होती. तेव्हा ऑक्सिजन हा काय असतो, ऑक्सिजन किंवा आपण झाडं का लावली पाहिजे, त्यावेळेला झाडांची किंमत ही आपल्याला कळाली होती सगळ्यांना. तर प्रत्येकाने आपल्या घरात छोटं असो मोठं असो कुठेही राहा, पण थोडे तरी झाडं ही लावावीच आपण. कारण कोरोनामध्ये आपल्याला सगळ्यांना अनुभव आला आहे, ऑक्सिजनशिवाय माणूस हा काहीही जगू शकत नाही. खूप जणांना आपले जे काही जीवनसाथी असू द्या, मुलं वगैरे, खूप खूप जणांचे प्राण हे गेले, खूप जणांना आपल्याला गमवावं लागलं. तर तसं परत नको व्हायला तर सगळ्यांनी नक्की खूप सारी अशी झाडं लावा.
आपल्यापासून सुरुवात करा, आपण लावा, दुसऱ्यांनी लावो किंवा नाही लावो, आपण आपल्यापासून सुरुवात करायची. तर माझ्याकडे वेगवेगळ्या शेड्समध्ये ना मनी प्लांट्स आहे. एक डार्क ग्रीन आहे, एक थोडंसं पॅरेट कलरमध्ये आहे. त्यानंतर ट्रेडस्कॅन्टिया झेब्रिना जे काही आहेत, जे तुम्हाला जांभळा कलर दिसला तर ते एक लावलेलं आहे. स्पायडर प्लांट आहे माझ्याकडे, स्नेक प्लांट आहे, ॲलोवेरा लावलेले आहे आणि घरामध्ये तुळस आहे ती तुम्ही बघितली, बांबू ट्री, तर असे वेगवेगळे झाडंही मी लावलेले आहे. हे सगळे झाडं जे काय आहे ते
खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन देतात.
आणि जे काही हे माझ्याकडे ब्रह्मकमळाचं झाड आहे तर ते माझ्या जुन्या फ्लॅटवरनं मी आणलं आहे. तर त्याची अशी कहाणी आहे की तिथे मी ना ते ब्रह्मकमळ एकच पान लावलं होतं ते बा, तर हे आहे ते झाड. तर खूप सारी फुलं त्याला आता येतात, खूप मोठं झालेलं आहे आणि ते मी इकडे शिफ्ट करणार होती, त्याला घेऊन येणार होती माझ्याबरोबर, पण खूप सारी मोठी कुंडी आहे. बघा एवढी मोठी कुंडी आहे आणि ती जर आणता आणता फुटली किंवा माझ्या झाडाचं नुकसान होईल किंवा त्यामुळं मी तिला काही आणलं नाही. तर त्या ब्रह्मकमळाच्या झाडामध्येच मी असा कढीपत्ता लावला, तर तो सुद्धा खूप मोठा झाला आहे आणि मी ह्या दोन झाडांना खूप मिस करते. तर असे माझ्याकडे झाडं आहेत. तर तुम्ही सुद्धा अशी शोची पण ऑक्सिजन लेवल वाढवणारी जी काही झाडं आहेत तर ती लावा, ज्यातनं आपल्याला फायदाच होणार आहे आणि शो पण होतो, घर पण सुंदर दिसतं, घरातसुद्धा हिरवळ ही राहते आणि झाडांकडे बघितल्यावर आपला सगळा काही मूड असतो तो छान होत असतो. तर असा छोटासा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत आली होती. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.